नाही, पण याच्यात एक अजून एक फॅक्टर आहे, तो आहे उद्धव ठाकरेंचा, आणि त्यांनी जवळपास आपल्याला परत मुख्यमंत्री व्हायचंच असा चंग बांधलेला दिसतोय.
हे बघा, प्रत्येकाने आपला आपला चंग बांधून ठेवले. सगळ्यात पहिल्या नंबरवर काँग्रेस की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं.
बरोबर.
इकडं शिवसेनेचे प्रवक्ते सकाळी नऊ वाजता उठतात आणि ते सांगतात उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार. तुतारीवाले बारा वाजता उठतात, ते म्हणतात की असं काही ठरलेलंच नाही. तीन जण दिवसभरात तीनदा मुख्यमंत्री बदलतात. याचा अर्थ समजून घ्या की पुढचं काय होणार आहे. यांना प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकजण डाव साधून बसलेला आहे.
नाही, आणि अशी कुठलीच परिस्थिती महायुतीत नाहीये.
नाही, बिलकुल नाही आहे. कोण म्हणलंय असं सांगा मला. संजय राऊत म्हणतात की उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्याबद्दल दावेदार आहेत. नाना पटोलेंनी गळ्यामध्ये ताऱ्या लटकावला, ताऱ्या ताऱ्या समजतं ना तुम्हाला, ताऱ्या, आणि त्याच्यावर लिहिलंय भावी मुख्यमंत्री. खरं आहे की नाही? पाहिलं ना तुम्ही? इकडं पवार साहेबाची खेळीत तुम्हाला माहीतच आहे. असं आमच्या युतीमध्ये कुडशीक दिसलं तुम्हाला, कोण म्हणला आमचा जबाबदार माणूस, तुमच्या गळ्यात ताऱ्या आणि त्याच्यावर लिहिलंय भावी मुख्यमंत्री, याचा अर्थ तुम्ही मान्य केलंय. संजय राऊत रोज म्हणतात नऊ वाजता. मग मला सांगा, असा आमच्या युतीमध्ये कोण नेता पुढे येऊन म्हणला का ढोल गळ्यात गुतावला आणि लिहिलं त्याच्यावर की मी भावी मुख्यमंत्री म्हणून? आमच्यात वाद नाही आहे मिळत,
अजित पवार, शिंदे यांच्यापैकी.
बिलकुल वाद नाही. आम्ही एकत्र बसू, जागा वाटप करू आणि आमचं नेतृत्व जे ठरविल तो आमचा मुख्यमंत्री.